रावेर विधानसभा मतदारसंघातून अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अमोल जावळे हे प्रचंड मताधिक्याने विजयी झाले आहेत. आज झालेल्या मतमोजणी अखेर त्यांना विजयी उमेदवार घोषित करण्यात आले. अमोल जावळे यांना 1,13,676 असे 1 लाखांपेक्षा जास्त मतं मिळाली. 1 लाखांपेक्षा जास्त मतं मिळालेले विधानसभेतले ते पहिलेच उमेदवार आहेत. यानंतर पराभूत उमेदवार काँग्रेसचे धनंजय शिरीष चौधरी यांना 70,114 इतकी मतं मिळाली. प्रहार जनशक्ती पक्षाचे अनिल चौधरी यांना 25,170 तर बहुजन समाज पक्षाच्या उमेदवार शमीभा पाटील यांना 8,453 इतकी मतं मिळाली. रावेरचे माजी नगराध्यक्ष दारा मोहम्मद जफर मोहम्मद यांना 9,814 इतकी मतं मिळाली. 43,000पेक्षा जास्त मतांनी अमोल जावळे यांचा विजय झाला आहे. विजयानंतर त्यांच्या समर्थकांनी प्रचंड जल्लोष केला आणि त्यांनी आपली प्रतिक्रियाही आपला रावेर मीडियाशी बोलताना दिली.
भाऊ, पहिला विजय कसा वाटतो?
हा अत्यंत भावनिक क्षण आहे आणि जे लीड मिळालं आहे ते सुद्धा अविश्वसनीय असं लीड मिळालं आहे. परंतु ज्या पद्धतीने सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली आणि जनतेने तो विश्वास ठेवला, हा त्याचा खरा विजय आहे. त्यामुळे या सज्जन शक्तीचा हा विजय आहे. त्यामुळे या सर्व जनता जनार्दनांचे आणि या यशासाठी लढणाऱ्या आमच्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे, आमचे नेते, सर्व नेत्यांचे, आदरणीय गिरीशभाऊ, आदरणीय रक्षाता, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय गुलाबभाऊ, आदरणीय अजितदादा, आदरणीय अनिलदादा, तसेच सर्व स्थानिक आमच्या सर्व नेत्यांच्या मनापासून खूप सारे धन्यवाद की त्यांनी आम्हाला संधी दिली आणि या हा अत्यंत भावनिक क्षण आहे.
लाडकी बहिणीने काय इफेक्ट जाणवला भाऊ?
लाडक्या बहिणींचा याच्यात आपण लक्षात येत आहे की विरोधकांनी किती जरी हे केलं असलं, विरोधकांनी जरी किती हे केलं असलं तरी मात्र आमच्या लाडक्या बहिणींनी या पवित्र भाव बंधुप्रेमचं जे नातं आहे ते जपलेलं दिसत आहे. त्यांनी पवित्र आशीर्वाद आम्हाला दिलेले दिसत आहेत, हे याच्यातून लक्ष येत आहे. हे सज्जन शक्तीचा हे आहे. आणि मला एकच सांगायचं आहे की या यावल रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये सामाजिक शांतता करणं खूप गरजेचं आहे आणि या सामाजिक शांततेसाठी जे जे समाजकंटक करतील त्यांचा मात्र याच्यापुढे हिशोब केला जाईल, हे जेवढं सांगतो. आणि त्यामुळे आणि यापुढे पूर्ण या विधानसभा क्षेत्राच्या प्रत्येक घटकाच्या विकासासाठी आम्ही पूर्ण महायुती सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते पूर्णपणे आम्ही हजर राहू. प्रत्येक क्षणाक्षणाला प्रत्येकाच्या पाठीमागे आम्ही राहू, हा शब्द देतो. धन्यवाद.
भाऊ, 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 एक मिनिट भाऊ.
भाऊ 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 भाऊ, पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये किंवा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मतदारसंघात 1 लाखाचा टप्पा तुम्ही पार पाडलाय, काय सांगाल याबद्दल?
हा अत्यंत अत्यंत हा 1 लाखाचा टप्पा पार पडला आहे. अत्यंत अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे काय काय या मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये घडलं आहे आणि कदाचित त्याचं हे फलित असावं. लोक कंटाळलेले आहेत, सामाजिक शांतता इथे काहीतरी विघ्न संतोषी लोक करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना प्रत्युत्तर कदाचित हे असावं असं मला वाटतंय. त्यामुळे या खूप अत्यंत भावनिक हा क्षण आहे.
भाऊ, काय
भाऊ, हरिभाऊंचा पराभवाचा बदला आपण घेतला, कसं वाटतं तुम्हाला? या गोष्टीकडे कसं बघता तुम्ही?
बदला असं म्हणता येणार नाही, मात्र कुठेतरी 15,000 मतांनी थांबावं लागलं होतं आणि मतदारांचा कौल त्याही वेळेला मान्य केला होता आणि आता या मतदारांचा आम्ही कौल अत्यंत विनम्रपणे नम्रपणे आम्ही मान्य करतो.
तुमच्याबद्दल नेरेटिव्ह पण सेट केला होता, कारखान्याचा विषय असेल वगैरे वगैरे, तर काय या बाबतीत?
हे का नरेटिव्ह, हे निवडणुकीच्या काळामध्ये जे नरेटिव्ह सेट केले असतात ते सगळ्यांना माहिती आहे. राजकीय नरेटिव्ह असतात, हे राजकीय नरेटिव्ह असतात, असं कधी नसतं. विरोधक त्यांचं काम करत असतात, मात्र आम्ही आमच्या निवडणुकीमध्ये कधी त्यांच्या नरेटिव्हला उत्तर दिलं नाही. आम्ही त्यांना नेहमी दुर्लक्ष केलं. त्याचं कारण आहे कारण हे सगळं फेक नरेटिव्ह आहेत आणि फेक नरेटिव्ह करण्यामध्ये आमचे विरोधक हे प्रचंड माहीर आहेत.
भाऊ, काय विकास आता हे असणार आहे मुद्दे प्रामुख्याने निवडून आल्यानंतर तुमचे?
आपण बघा, प्रत्येक अत्यंत सुशासन असेल, विकासाचा प्रत्येक घटकासाठी विकास असेल, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या, आपल्याला माहिती आहे हे डबल इंजिन सरकार आलं आहे. डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून प्रत्येक योजनेचा फायदा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे. शेतकऱ्यांसाठी असेल, युवकांसाठी असेल, महिलांसाठी असेल, आमच्या मातृशक्तीसाठी असेल, सगळ्यांसाठी अनेक योजना आम्ही पोहोचवू. आणि आम्हाला माहिती आहे सुशासनसोबत विकास आणि विचार हे तिघं जण आम्ही घेऊन लोक जनतेसमोर, जनता 5 वर्षात अनुभवेल. एक नवीन पर्व सुरू झालं आहे आणि जनता अनुभवणार आहे याची आम्हाला खात्री आहे.